नमस्कार, आपल्यासोबत आहेत bai ga सिनेमाचे दिग्दर्शक पांडुरंग जाधव. ते आपल्यासोबत गप्पा मारणार आहेत आणि त्यांच्यासोबतच सागर कारंडे यांची उपस्थिती आहे. सागर कारंडे आपल्यासोबत गप्पा मारणार आहेत. सर, तुमच्यासाठी सर्वात पहिला प्रश्न, bai ga, आपण अगदी वैतागून म्हणतो bai ga असं, पण bai ga असं नाव ठेवावं असं का वाटलं पिक्चरचं?
एकतरी खूप आपल्या बोलीभाषेतला शब्द आहे, आपण लहानपणापासून तो शब्द ऐकत आलेलो आहे आणि आमच्या स्टोरीला तो करेक्ट जातो. जसं तू आता बोललीस की कुठेतरी आपण फसलो, एखाद्या गोष्टीमध्ये जर फसलो तर आपण पटकन म्हणतो bai ga. तर आमच्या फिल्ममध्ये आमचे जे जे जो मेन प्रोटॅगॉनिस्ट हिरो आहे तो कुठे कुठल्या तरी एका गोष्टीत फसला आहे, म्हणून हे टायटल bai ga आहे.
पण स्वप्नीलच का घ्यावा असं वाटलं हिरो म्हणून?
म्हणजे मला असं की हिरो घ्यायचं मग स्वप्नीलच, अजून कोण आहे?
बरं, दुसरा प्रश्न असा होता, हे सगळं जुळवून, स्टारकास्ट जुळवून आणण्यात किती कसरत करावी लागली? म्हणजे डिरेक्टरचा रोल इम्पॉर्टंट असतो ह्याच्यामध्ये, स्टारकास्ट जुळवून आणण्यात की या रोलला ही शोभेल, या रोलला ही शोभेल, हे सगळं विचार करायला किती वेळ गेला आणि मग ते जुळवून येण्यात किती वेळ गेला?
नशिबाला रायटर मीच आहे, त्यामुळं ज्या वेळेला ही स्क्रिप्ट लिहिली जात, मी ज्या वेळेला ते कॅरेक्टर्स त्याच्यामध्ये येत जात होते त्यावेळेला त्या त्या वेळेला ते कॅरेक्टर माझ्या डोळ्यासमोर मला दिसत होते की हे कॅरेक्टर असं पाहिजे, या कॅरेक्टरचा गेटअप असा पाहिजे, कॉस्ट्युम असे पाहिजे, ज्वेलरी अशी पाहिजे. ते ज्या वेळेला लिखाण होत होतं ना त्याच वेळेला मला ते ते कॅरेक्टर मला समोर दिसत होते की याच्यासाठी सुपर्णाताई पाहिजे, की ह्याच्यासाठी स्वप्नील सर पाहिजे, त्याच्यासाठी सागर पाहिजे, ह्याच्यासाठी आदित्य पाहिजे, दीप्ती पाहिजे, नेहा पाहिजे, नम्रता पाहिजे. आणि मी सगळ्यांना ज्यावेळेला स्क्रिप्ट पूर्ण झाली, ज्यावेळेला मी सगळ्यांना गोष्ट ऐकवली, ज्यावेळेला सगळ्यांना अप्रोच झालो, मी जे जे माझ्या डोक्यात होते ते ते सगळ्यांनी होकार दिलं. म्हणजे मला मला कास्टिंगच्या बाबतीत कुठे काही प्रॉब्लेम मला तर काही आलेला नाही.
ह्याच्या पुढचा प्रश्न सागर तुमच्यासाठी आहे. तुमचा रोल या मूवीमध्ये कसा आहे आणि कुठल्या प्रकारचा आहे, थोडं प्रेक्षकांना सांगा.
हा, स्वप्नीलच्या मित्राचा रोल करतोय आपला, जो फारच जवळचा आहे त्याच्या. आणि आपल्या आयुष्यात एक तर मित्र असा असतो ज्याच्याकडे आपण आपलं मन मोकळं करून बोलू शकतो, त्याला मारू पण शकतो आपण. जी गोष्ट आपण घरी नाही बोलू शकत, बायकोशी नाही डिस्कस करू शकत, त्याही आपण त्या मित्राबरोबरच करतो सगळं डिस्कस. कुठे अडकलो, सुख असेल, दुःख असेल, काही असेल, आपण त्याला आपला भागीदार बनवतो त्या गोष्टीचा. आणि तो मित्र असा पण असतो की ज्याच्या सजेशन्स नको असतात आपल्याला, कारण मला माहिती आहे की हा चुकीचं सांगणार आहे मला, पण तरी पण तो आपला आहे ना, तर म्हणून आपण तसं ऐकतो. तर हा तो तसा मित्र आहे जो सजेशन द्यायला त्याला खूप आवडतं, पण तो जेव्हा देतो तेव्हा ते फेल ठरतात आणि त्यातून एक नवीन प्रॉब्लेम निर्माण होतो. मग तो प्रॉब्लेम मध्ये स्वप्नील कसा अडकत जातो, मग मी त्याला सोडवण्याचा किती प्रयत्न करतो, मी त्याला सोडवता सोडवता मीच कसा अडकतो याच्यामध्ये, आणि त्यानंतर मग या सगळ्या गुंतागुंतीतून कसे बाहेर पडतो आम्ही सगळे. तर ही मूवी आहे. बाय.
आम्ही सगळ्यांनी आतापर्यंत तुम्हाला फक्त कॉमेडी शोज करताना बघितलं आणि एकदम अगदी मित्राच्या भूमिकेत गेला, तर एकूण एक अनुभव कसा होता?
हो,
आणि प्लस 6 हिरोईन्स आहेत या मूवीमध्ये, तर या सगळ्या मूवीचा अनुभव कसा होता? लंडनमध्ये शूटिंग झालंय, एकूण एक एक्सपिरियन्स कसा होता शॉर्टमध्ये?
नाही, अगदीच अगदीच चांगला होता. आणि आता मित्राची भूमिका करतो मी, सिरियस नाटकं पण केली, मी नाटकात काम करतो, पण सिरियस नाटकं केली. पण टेलिव्हिजन हे आपोआप घरी पोहोचतं, नाटक बघायला यावं लागतं. नाटक आणि सिनेमा बघायला यावं लागतं.
हो.
टीव्ही दाबला की आपण दिसतो, सागर कारंडे दिसतो, हे करताना ते करताना ते करताना. पण साधा सागर कसा आहे, साधा, तर त्यांनी मला ती भूमिका दिली, त्याबद्दल यांचे खूप खूप आभार की साधा सागर कसं काम करतो, साधा सागर कसा दिसतो हेही यांनी दाखवलं. तर मी खूप आनंदी आहे की एक नवीन सागर नाही म्हणता येणार, मागचा सागर कसा आहे हे दाखवण्याची संधी मला मिळाली.
सर, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. दिग्दर्शकाची भूमिका खूप महत्वाची असते फिल्मचं शूटिंग किंवा सगळ्याच गोष्टींमध्ये, आणि एखादी म्हणजे या सगळ्यामध्ये शूटिंगच्या दरम्यान घडलेली एखादी गंमत जम्मत आमच्या प्रेक्षकांना सांगता आली तर, एखादा किस्सा सांगितला तरी चालेल.
गंमत अशी, कारण सिनेमाच खूप गमतीशीर आहे आणि आम्ही शूट करताना खूप साऱ्या गमती जमती तशा केलेल्या आहेत. पण हे गमती जमती करताना प्रत्येक जण एकमेकाला सांभाळून घेऊन गमती जमती आम्ही करत होतो. एक तुला मी छोटासा किस्सा सांगतो की आम्ही एकमेकाला कसं सांभाळून घेत होतो, त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आपल्याकडे खूप सारे पाऊस पडतोय आणि असंच एक लंडनमध्ये आमचं शूट चालू होतं आणि लंडनचं ना वेदर खूप विचित्र आहे, म्हणजे अचानकच पाऊस चालू होतो, अचानकच ऊन पडतं. आणि असं आम्ही शूट चालू करतो, एका बंगल्यात शूट चालू होतं आमचं आणि बंगल्याच्या गार्डनमध्ये शूट होतं. अचानक पाऊस चालू झाला, आम्ही सगळे आतमध्ये गेलो आणि कोणीतरी म्हटलं की यार आपण जर इंडियात असतो तर आपल्याला भजी खायला मिळाली असती आणि या पावसाळ्या वातावरणात भजी खूप मस्त लागली असती, आनंद घेता आला असता, चहा आणि भजी. एवढं आमच्या त्या सुकन्या त्याने ऐकलं की भजी पाहिजे सगळ्यांना. त्यांनी काय कुठून काय गोळा केली, सगळं मटेरियल झालं, गेल्या प्रोडक्शनला घेतल्या गेल्या, त्याला काही थोडं मटेरियल मिळालं, थोडं मिळालं नाही, पण त्या आल्या अख्ख्या युनिटला तिने भजी करून खायला घातली
सगळ्यांना.
सगळ्यांना, अख्ख्या A to Z आणि पोट भरून.
सगळ्यांना A to Z.
बर, पुढचा प्रश्न सागर, तू सॉरी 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 सागर, तुम्ही या नाही नाही
काय अरे नाही बोल ग, एवढा मोठा नाहीये मी.
नाही नाही सॉरी सॉरी सागर, तुम्ही या सिनेमामध्ये स्वप्नीलच्या मित्राची भूमिका केली. आपले असे अनेक मित्र आहेत, प्रेक्षक आहेत, जे खरंच त्यांना एका सल्ल्याची गरज आहे, तर मित्र म्हणून त्यांच्यासाठी काय सल्ला असेल?
हो, प्रेक्षकांसाठी, प्रेक्षकांसाठी.
हा, जसा मित्राला सल्ला दिलास तू फिल्म मध्ये.
हा हा, पण ते सल्ले जे आहेत ते फेल ठरले, पण मी आता प्रेक्षकांना जो सल्ला देणार आहे ना तो चांगलाच जाणार आहे. 12 जुलैला आमचा सिनेमा येतोय bai ga, नक्की बघा.
<laughs>
फक्त एंटरटेनमेंट आहे, फक्त कॉमेडी आहे तर नाही, यामध्ये स्त्री पुरुष नवरा आणि बायको यांची गोष्ट आहे ती. आणि तुम्ही नक्की, तुम्हाला सिनेमा बघताना खूप मजा येईल आणि तुम्ही भावूकही व्हाल, एवढा चांगला सिनेमा आहे, नक्की बघा.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.